shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँक नोकरी भरती परीक्षेतील उत्तर तालिका प्रसिद्ध झाली आहे. मात्र उमेदवारांना उत्तरपत्रिकेची रिस्पॉन्स शीट मिळाली नसल्याने ती पडताळायची कशी असा प्रश्न आहे. जिल्हा बँकेच्या विविध संवर्गाच्या सातशे पदाची नोकरी भरती सध्या सुरू आहे. वर्कवेल इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने नुकतीच पुण्यामध्ये लेखी परीक्षा घेतली. या परीक्षेनंतर परीक्षेची उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली आहे. संभाजीनगर रोडवरील जेऊर येथील हॉटेलसमोर दमदाटी करत लोखंडी पाईपने भरलेला टेम्पो लांबविल्याची घटना शनिवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. डोमन कुमार साहू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार टेम्पो हॉटेलसमोर उभा करून स्वयंपाक बनवून जेवण करत होता, तेव्हा तेथे एक इसम आला. त्याने बळजबरीने टेम्पोची चावी घेतली व टेम्पो घेऊन पसार झाला. टेम्पोत पंधरा लाख रुपये किमतीचे लोखंडी पाईप व ॲल्युमिनियम होते असं फिर्यादीत नमूद आहे. भिंगार येथील महेशनगर परिसरात एका शिवीगाळ करून लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आली. ही घटना रविवारी घडली. मयूर जालिंदर कानडे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी किरण पाखरे, रोहित गवळी, प्रताप भिंगारदिवे अशा तीन जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. आर्थिक अडचणीचा सामना करत असलेल्या महापालिकेने शहरात होत असलेल्या अखिल भारतीय विभागीय नाट्य संमेलनासाठी पंचवीस लाख रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले आहे. सव्वीस व सत्तावीस जानेवारी रोजी हे विभागीय नाट्य संमेलन अहिल्यानगरमध्ये माऊली सभागृह व प्रेमराज सारडा महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलाय. नगरकर नाट्यरसिक तसेच रंगकर्मींना मोठी सांस्कृतिक मेजवानी या संमेलनातून मिळणार आहे. शिवाय शहरात सांस्कृतिक वातावरण या माध्यमातून तयार होत आहे. सुमारे दोन कोटींपर्यंत या संमेलनाचा खर्च असणार आहे. त्याला हातभार म्हणून महापालिकेने या संमेलनास आर्थिक सहाय्य केल्याचं मनपा प्रशासनाने सांगितलंय. नवनागापूर परिसरातील पानटपरीवर थांबलेले असताना लाकडी दांडके व कोयत्याने मारहाण करून एका जखमी करण्यात आलं. ही घटना रविवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. विशाल जालिंदर काटे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी विठ्ठल उर्फ भोऱ्या काळे, महेश बाबासाहेब आरू, अभि भोसले, जॉय सोनवणे, प्रतीक पवार, गणेश नवनाथ काळे, सोनू काळे अशा सात जणांविरोधात सोमवारी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.